संपादिका दीपाली पारसकर यांचा youthmaharashtra हा सुद्धा अंक आज इथं प्रकाशित होत आहे. दिवाळीच्या निमित्तानं अनेक अंक निघतात. ही आपली महिला पत्रकार दिसायला लहानशी दिसते, पण अंक फार छान काढलेला आहे तिने. तर झाशीची राणी म्हणजे इथं फ्रंट पेजवर तिने फोटो घेतलेला आहे. म्हणजे दिवाळीच्या निमित्तानं सुद्धा आपण लोकांच्या समाजासाठी लढणाऱ्या झटणारे आहोत हे फ्रंट पेजपासून त्यांनी सुरुवात केलेलं आहे. आणि अंतरंगामध्ये सुद्धा झाशीच्या राणीवरती एक चांगला लेख तिनं लिहिलेला आहे. आरोग्यविषय, शिवाजी महाराज, शेतकऱ्यांच्या विषयी असे अनेक लेख, कविता वगैरे त्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळे हा अंक आपल्याला वाचनीय होणार आहे. आणि म्हणून दीपाली पारसकर यांच्या youthmaharashtra अंकाला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि याचं प्रकाशन झाले असं जाहीर करतो.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.